नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा निलेश यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपला हा तीन फुटाचा चण्याचा प्लॉट आहे. पाहू शकता तुम्ही चण्याचा प्लॉट तीन फुटाचा. आणि व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर सिलेक्शन टरबो चाणक्य हे चण्याची व्हेरायटी आहे. आणि आपला हा दोन एकराच्या परिसरामध्ये लावलेला चना आहे. आणि इथं आपल्या चा आठ दिवसा पहिले आपल्या एरियामध्ये अकाडी पाऊस झाला, गारपीट पाऊस, त्याच्यामुळे आपल्या चण्याची कंडिशन थोडंसं जे फूल होतं आपलं ते पूर्ण गळून गेलं आणि जे आपलं थोडंसं नुकसान झालं आहे. तरी पण आपल्याला शेतकरी मित्रांनो या दोन एकराच्या पट्ट्यामध्ये पंचवीस ते तीस पोते होण्याची अपेक्षा आहे सध्या तरी चना पाहून. तरी तुम्ही पाहू शकता चना कशा प्रकारे आहे. तर पंचवीस तीस पोते आमची आशा आहे तीस पोत्यापर्यंत. जर पाऊस हा आकाडी आला नसता तर शेतकरी मित्रांनो आपण कमी जास्त सोळा सतरापर्यंत ॲव्हरेजमध्ये ह्या चण्यामध्ये गेलो असतो. कारण की आमचंही लावण्याचं पहिलंच वर्ष आहे शेतकरी मित्रांनो या सिलेक्शन टरबो चाणक्य व्हेरायटीचं. आम्ही ते आमचे मित्र प्रवीण भाऊ हजार यांच्याकडून आणली होती ही व्हेरायटी. त्यांना पण गेल्या वर्षी सोळाचा ॲव्हरेज मिळाला होता त्यांच्या शेतामध्ये. तर आम्ही लावली आहे. आम्ही हा सारा घेतला आहे तीन बाई तीन फुटाचा सारा आहे आपला. तर बघा कशा प्रकारे चना आहे, मी तुम्हाला एका झाडाचं दाखवत आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो कशा प्रकारे आपल्या चण्याला झाल गेली आहे, तुम्ही पाहू शकता बघा व्हिडिओमध्ये. आणि घाट्याची संख्या पण बहुत जास्त आहे आपल्या चण्यामध्ये. पहा तुम्ही एका झाडाची झाल कशा प्रकारे आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो पुरं झाड गोल आला आहे आणि फांद्याच फांद्या आहे. आणि एका झाडावरती मिनिमम घाटे जर मोजायला गेलो आपण तर मिनिमम सातशे हजारपर्यंत आपल्या एका झाडाला घाटे आहे. कारण की याची जे एक सरंग आहे आपली दहा बारा घाट्यापर्यंत जाऊन आहे. आणि यावर्षीचं वातावरण जास्त आभाळी असल्यामुळे आपल्याला थोडंसं जे फुलगळ दिसून आली आहे. तरी पहा तुम्ही दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरापर्यंत एक खांदी गेली होती आपली, पण याच्या अकरापर्यंत आहे. त्याच्यामध्ये एक दोन आणि इकडलं दोन फुल गड झाला आहे, म्हणजे तीन चार फुलाची आपली गड झाली आहे याच्यामध्ये. पण आता आपला हा पंधरा ते पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊन जाईल या चण्याचे. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती ॲव्हरेज आला आहे काय ते परफेक्ट तुम्हाला माहिती मिळून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला या चण्याची व्हेरायटी लागल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight triple nine three eight one zero double three. Number तुम्हाला स्क्रीन पण पण स्क्रीनवर पण दिसून जाईल शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा या चण्याचं नियोजनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे शेतकरी मित्रांनो, तर आपण त्या चॅनलवरही जाऊन याचं नियोजन कशा प्रकारे आपण केलं आहे आणि किती स्प्रे दिले आहे आणि खताचं नियोजन काय आहे आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या प्लॉटच्या लगतच आपला दोन एकराचा प्लॉट दीड फुटाचा आहे, जे जाकी व्हेरायटी आहे, जाकी ब्याण्णव अठरा आमच्या एरियामध्ये ते प्रचलित व्हेरायटी आहे.
तर त्या व्हेरायटीचा ॲव्हरेज आपल्याला किती येईल दोन एकरामध्ये आणि हा व्हेरायटीचा किती येईल ते तुम्हाला येथून पंधरा दिवसांनी मिळून जाईल. त्याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. आणि आम्ही हे दोन्ही प्लॉट डेमो म्हणून लावले आहे, म्हणजे आपल्याला कोणती व्हेरायटी लावणं, कोणत्या व्हेरायटीला जास्त खर्च येईल, याला खर्च येईल, याला खर्च कमी येईल, त्यानुसार आम्ही याचं नियोजन केलं आहे शेतकरी मित्रांनो. दोन्ही प्लॉटचं नियोजन आम्ही सेमच ठेवलं आहे. दोन्ही प्लॉटमध्ये आम्ही खर्च सेमच झाला आहे आमचा, फक्त इथं आम्हाला बिजाई कमी लागली आहे आणि जे खत होतं आमचं ते पण खत कमी लागलं आहे या तीन फुटाच्या साऱ्याला, आणि दीड फुटाच्या साऱ्याला आपल्याला बिजाई डबल लागली आहे आणि खत डबल लागला आहे या तीन फुटाच्या साऱ्यापेक्षा. तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे प्लॉट आहे प आणि नंतरच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. बंद करून घे. नेक्स्ट.